नुकतीच वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्याने नवी मुंबई मुंबईतील भूमिपुत्रांमध्ये संतापाची लाट पसरली असून या विरोधात तीव्र लढा उभारण्यासाठी नेरूळ गावातील ग्रामस्थांची बुधवारी एक बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांचे नेते प्रसिद्ध वक्ते राजाराम पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना राजाराम पाटील म्हणाले की सिडकोने पन्नास वर्षे फक्त शहरांचा विस्ताराचा व विकासाचाच विचार केला. येथील गावठाणांचाही असा सकारात्मक विचार करून येथील या गाव गावठाणाचे वेळोवेळी सीमांकन केले असते तर येथे अनधिकृत प्रश्न निर्माण झाला नसता. नवी मुंबईतील आगरी कोळी समाजाच्या गाव गावठाणांवर बुलडोझर फिरवून मलिदा देणाऱ्या येथील जमीन क्लस्टरच्या माध्यमातून बिल्डरांच्या घशात घालण्याचाच हा डाव असल्याचा आरोपही यावेळी राजाराम पाटील यांनी केला. या ग्रामसभेत नेरूळ गावातील मूळ गावठाण व विस्तारित गावठाणांचा लोकवर्गणीतून सिटी सर्वे करणे, गाव गावठाण जमीन हक्क समिती स्थापन करणे व व नवी मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखड्याविरोधात आवश्यकतेनुसार हरकती व सूचना नोंदविणे असे बहुमताने तीन ठराव संमत करण्यात आले. गावठाण जमीन हक्क हा केवळ नेरूळ गावचाच विषय नसून संपूर्ण नवी मुंबईतील भूमिपुत्रांचा विषय आहे. त्यामुळे या विषयाची जनजागृती संपूर्ण नवी मुंबईभर करून जमीन हक्काचा हा लढा आम्ही अधिक तीव्र करणार असून नवी मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखड्यात विरोधात आवश्यकतेनुसार हरकती व सूचना नोंदविणार असल्याचे सुतोवाच यावेळी माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे यांनी केले. यावेळी अनंत म्हात्रे गुरुजी, राहुल म्हात्रे, विधिज्ञ निरंतर पाटील, गणेश भोपी, मनोज ठाकूर यांनी आपली मते मांडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ म्हात्रे यांनी केले.